राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात शिवस्वराज यात्रेचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे या यात्रेच्या निमित्ताने आज परभणी जिल्ह्यात डॉक्टर अमोल कोले यांचे आगमन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने व वो कार्यकर्त्याच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा भव्य सत्कार करण्यात आला परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ खासदार अमोल कोले आल्यानंतर त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला संविधान बचाओ देश बचाओ हा नारदेत कार्यकर्त्यांनी डॉक्टर अमोल कुल्ले यांना संविधानाची प्रत भेट दिली या प्रसंगी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा वनिता चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकारी यांनी डॉक्टर अमोल कुल्ले यांना राखी बांधून त्यांचे औक्षवंत केले या कार्यक्रमास युवा नेते प्रदीप वावळे महिला शहर जिल्हाध्यक्ष वनिता चव्हाण राष्ट्रवादी शहर जिल्हा सरचिटणीस आणि अनि, अनिकेत मकरन अतुल मोरे राकेश मकरंद आकाश कांबळे विटू सहजराव तेजस मकरन सलमा शेख मंगला वायवळ द्रौपदी आंबोरे खाजावी चौधरी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते तथा पदाधिकारी उपस्थित होते